सीमाभागात लवकरच रुग्ण हक्क परिषद शाखा, 865 गावातील लोकांना करणार मदत. रुग्ण हक्क परिषदचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण व अध्यक्षा अपर्णा साठे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात रुग्णसेवेचे कार्य सुरू आहे. या संदर्भात समिती नेते प्राध्यापक आनंद आपटेकर यांनी परिषदचे उपाध्यक्ष राजाभाऊ गायकवाड यांची गुरुवारी दिनांक 20 पुण्यात भेट घेऊन सीमाभागात शाखा स्थापन करण्याबाबत चर्चा केली.
लोकांच्या आरोग्यासाठी ही परिषद खूप मोलाचे कार्य करत आहे. अनेक रुग्णांना या परिषदेच्या माध्यमातून मदत करण्यात आली असून भविष्यात ही अशी सेवा सुरूच राहणार असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. बेळगाव सीमा भागातील 865 गावातील लोकांना या माध्यमातून मदत करण्यात येणार आहे. यासाठी या परिषदेच्या नूतन शाखा सुरू करून जनसेवा केली जाणार असल्याची माहिती आपटेकर यांनी यावेळी दिली. यावेळी मंदार देसाई, लक्ष्मण शिंदे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.